नाशिकची जागा कुठल्याही पक्षाला सोडा, पण वीस मे पर्यंत निर्णय घ्या अशी प्रतिक्रिया छगन भुजबळांनी दिली आहे...तर नाशिकच्या जागेचा तिढा अजूनही कायम आहे...हेमंत गोडसे हे नाशिकच्या जागेसाठी आग्रही आहेत, तर भुजबळांचं नावही चर्चेत आहे...त्यामुळे काय तो निर्णय वीस मे पर्यंत घ्या अशी खोचक प्रतिक्रिया भुजबळांनी दिली आहे...तर नाशिकमध्ये रामाचा धनुष्यबाण आम्हालाच मिळेल असं केसरकरांनी म्हटलंय.
माझं म्हणणं एवढंच आहे की ज्यांना द्यायची असेल ती जागा द्या नाशिकची, पण वीस मेच्या अगोदर निर्णय घ्या. एक मुहूर्त आहे वीस मेचा, त्याच्यामुळे वीस मेच्या अगोदर जर निर्णय झाला तर बरं होईल.
तुमच्या तोंडून राम बोलला असं मी समजतो आणि रामाचा धनुष्यबाण आम्हाला मिळेल असं मी गृहीत धरतो. शेवटी धनुष्यबाण हे एक बाळासाहेबांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं जे प्रतीक आहे आणि म्हणून ते तसंच राहिलं पाहिजे. ज्यांनी रामाची सेवा केली आहे त्यांच्याच बाजूने कौल होणार आहे. जे लोक साध्या मंदिरांमध्ये सुद्धा गेले नाहीत त्यांना लोकांची भक्तीची ताकद काय असते ही मतपेटीतून कळणार.
दरम्यान नाशिकच्या काळाराम मंदिरात छगन भुजबळ आणि हेमंत गोडसेंची भेट झाली आहे. यावेळी गोडसेंनी भुजबळांचे चरण स्पर्श करून नमस्कार केला.